आली रे आली होळी आली, चला आज पेटवूया होळी, नैराश्याची बांधून मोळी. टाकून द्या त्यात आयुष्याच्या अडचणी चिंता मनाचा गुंता. करू होम दुःख अनारोग्याचा, नवयुग होळीचा संदेश नवा. झाडे लावा झाडे जगवा, करूया अग्निदेवतेची पूजा. होळी केर कचरा गोवऱ्यांनी सजवा. दाखवून नैवेद्य पुरणपोळीचा, मारूया हाळी होळी रे होळी पुरनाची पोळी करू आनंदाने साजरी. हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे होळी. सर्वांना होळी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर तुम्ही बघितल्याप्रमाणे मी सर्वात आधी हळदीच्या लेपनामध्ये जे माझ्याकडे अत्तर होतं त्याचे काही 1-2 ड्रॉप टाकले. त्याने आपले उंबरठ्याचे जे हळदीचे लेपन आहे त्याला दिवसभर खूप सुंदर असा सुगंध येत राहतो. अशा पद्धतीने आपले हळदीचे लेपन हे झालेले आहे. आता हे जोपर्यंत सुकते आहे तोपर्यंत मी सर्वात आधी देव उजळून घेतले, जेणेकरून आपण जे उंबरठ्याला हळदीचे लेपन लावलेले आहे ते पण वाळते. तसेच आज गुरुवार देखील आहे, त्यामुळे सर्वांना गुरुवारच्या देखील खूप खूप शुभेच्छा. सर्व देव आपले या ठिकाणी स्वच्छ झालेले आहे. अशी काही पूजा घरात असली किंवा सण असला त्या दिवशी सर्व देव हे मी उजळवतेच. तसेच दर गुरुवारी मंगळवारी अशा पद्धतीने देव सर्व स्वच्छ करायचे. खूप आनंद वाटतो सगळ्या संपूर्ण घरामध्ये. अशा पद्धतीने पूर्ण देव स्वच्छ करण्यासाठी वेळ नक्कीच जास्त लागतो, 1-2 ताससुद्धा लागतात, पण जो आनंद मिळतो तो खूप अनमोल असतो व तो लाख रुपये खर्च करूनसुद्धा मिळत नाही. अशा पद्धतीने मला खूप आनंद मिळतो. नंतर सर्व देवांना छान गंध लावल्यानंतर मस्त सर्वांना फुले वाहून घेतले आधी सुंदर असे, जे आपल्या झाडाचेच फुलं वाहते. भरपूर फुलं येतात झाडाला.
अशा पद्धतीने रोज आपल्याला इतके देव उजळव नाही, इतके आपल्याला वेळही नसतो आणि जास्त असं पितांबरीने किंवा ॲक्लिन पावडर वगैरेने खूप पावडरने असे घासले तर देव झिजतात सुद्धा. त्यामुळे फक्त मी सगळं स्वच्छ जेव्हा करते, मंगळवार, शुक्रवार किंवा आपली काही अशी सण असला, काही अशी पूजा असली, त्या दिवशी मी खूप असे सुंदर स्वच्छ देव सर्व करत असते. एरवी फक्त पाण्याने देवांना आंघोळ घालते. तर अशा पद्धतीने आपला देवाला नेहमीप्रमाणे फुलांनी बहरलेला आहे. सर्वात आधी खाली पिवळा रंग टाकून घेतला होता, जेणेकरून आपल्याला इतकी छान वाटते, असं वाटतं खाली गालीच्याच अंथरलेला आहे. त्यानंतर वरून लाल रंगाने डिझाईन काढली. अशी जेव्हा आपण रांगोळी काढतो किंवा पूजा करतो तर घरात खूप प्रसन्न असं नेहमी आपल्याला वाटत असते. आपल्याला स्वतःला मनापासून खूप छान वाटते.
तर आज आहे होळी. होळी आणि पुरणाची पोळी. तर सर्वांच्या घरी आज पुरणाची पोळी ही बनतच असेल. ही जी चण्याची डाळ आहे ना, ती शक्यतो रात्रीत भिजत ठेवा तुम्ही, म्हणजे डाळ शिजताना डाळ अगदी लवकर शिजते व एकदम छान शिजते. डाळ शिजवताना देखील अशा प्रकारे मोकळ्या भांड्यात डाळ शिजवावी. कुकरमध्ये न शिजवता अशा प्रकारे मोकळ्या भांड्यात शिजवा, म्हणजे वरचे जे टॉक्झिन्स असतात ते, पित्ताचे जे प्रमाण असते, हा जो फेस होतो वरती, हा जर आपण काढून घेतला, बघा तुम्ही, डाळ अजिबात बाधत नाही. नाहीतर पुरणपोळी खाल्ल्यानंतर कोणाला ॲसिडिटीचा त्रास होतो, अपचन असे बरेचसे त्रास होतात, कारण चणा डाळ ही पचायला थोडी जड असते. तर अशा पद्धतीने आपण डाळ शिजवून घेतली तर एकदम परफेक्ट शिजते ती. त्यात मी थोडीशी हळद व थोडं किंचित मीठ घातलेलं. तर त्यातलं पाणी आणि डाळ वेगळी केली. तर जे पाणी आहे ते आपण टाकून न देता ते आपले आमटीसाठी उपयोगी होते, ज्याला आपण कटाची आमटी म्हणतो. त्यात मी मस्तपैकी आता अर्धा गूळ घातलेला, अर्धी साखर घातली होती. त्यानंतर सुंदर असं थोडी वेलची पूड आणि बडीशोप थोडी भाजली होती, ती देखील मी बडीशोप भाजून बारीक करून त्याची देखील पूड याच्यात थोडी टाकली. त्यानंतर आपले थोडे जायफळ देखील टाकले होते. अशा पद्धतीने तुम्ही पुरण करून बघा, अतिशय सुंदर असे चविष्ट लागते अगदी. मी देखील आधी पुरणात काहीच घालत नव्हती, साधीच करायची, पण मला एक दोन जण मैत्रिणी म्हटल्या की खूप सुंदर लागते. तेव्हापासून मी थोडीशी बडीशोपची पूड, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ, खूप सुंदर टेस्ट येते. त्यानंतर आम्ही गेलो छान होळीचे दर्शन घेण्यासाठी. तर येथे आम्ही मस्त होळीचे दर्शन घेतले. ही टाकेश्वरचं मंदिर आहे शंकराचं, त्याच्यासमोर होळी मंदिरापुढे पेटवतात, मोठी होळी असते. तिथे आम्ही रात्री दर्शनाला गेलेलो. तर शिवाय आणि ओम यांना देखील मी होळीला चक्कर मारायला सांगितले होते, त्यांनी देखील होळीचा नमस्कार केला. आम्ही पण होळीचे दर्शन घेतलेले. तर होळी हा भारतामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये साजरा होणारा सण आहे. या सणाला होळी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. होलिकोत्सव, धुलिकोत्सव आणि रंगोत्सव, धुळवड व रंगपंचमी अशी या सणाची स्थाननिहाय विभागणी होते. तर काही ठिकाणी तो एकत्रित साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेपासून ते फाल्गुन वद्य पंचमी 2 दिवस ते 5 दिवस हा उत्सव साजरा करतात.
या उत्सवाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, फाग फागुन डोला यात्रा, कामदहन अशा वेगवेगळ्या संज्ञा दिलेल्या आहेत. कोकणात याला शिमगो म्हणतात. फाल्गुन महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजऱ्या होणाऱ्या उत्सवाला फाल्गुनोत्सव आणि दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त वसंत उत्सव असे देखील म्हणतात. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणजे काही लाकडं मंत्रोच्चारात जाळण्यात येतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारतात आणि प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दाखवला जातो. महाराष्ट्रात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची रीत आहे. होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी हा सण येतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण येतो. त्याला धुळवड असेही म्हटले जाते. तर हे होते ते लोकमतचे 100 दिवस 100 प्रश्न असे स्पर्धेचे काही नियम होते. हे लोकमतचे हस्ताक्षर स्पर्धा होती, मराठी सुंदर हस्ताक्षर स्पर्धा 2024. अशा पद्धतीने एका साईडला लेख चिकटवायचा होता, एका साईडला ॲज it is जसं होतं तसं लिहायचे होते. तर शिवायचे या ठिकाणी 100 दिवस 11 मार्चपर्यंत पूर्ण 100 लेख लिहून झालेले आहेत. कधी थोडंसं बोरही झालं असेल, कधी छानही लिहिलं असेल, कधी थोडं कंटाळा आल्यासारखं लिहिलं असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं की लिहिलं म्हणजे सर्वात महत्त्वाचं आपल्यालासुद्धा खूप कंटाळा येईल कंटिन्युटी 100 दिवस लिहिणे म्हणजे. कधी कधी पेपरच आणलेला नसायचा तर तो दुसऱ्या दिवशी कलेक्ट करायचा, मग दुसऱ्या दिवसाचा पण पेपर असायचा. अशा पद्धतीने त्याने बरोबर त्याला मॅनेज करायला सांगितले. मग अशा प्रकारे 100 दिवस 100 लेख त्याने पूर्ण केले. याचा रिझल्ट जो काही आहे तो 8 दिवसांनी लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रिझल्टशीही काही घेणं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्याचं हँडरायटिंग जेणेकरून एक व्यवस्थित सुंदर लिहिण्याचा प्रयत्न होतो या ठिकाणी आणि कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित वाचनसुद्धा होते. आणि हे जे पॅरेग्राफ दिलेले होते 100, ते मी देखील वाचलेले आहेत. अतिशय सुंदर माहिती होती त्यात. वेगवेगळ्या गावाहून वेगवेगळे लेख होते सगळे. नाशिकहून, मुंबईहून, सातारा, अहिल्यानगर, अभोणा, मालेगाव, बरेच संगमनेर असे बरेच ठिकाणाहून वेगवेगळ्या विद्यालयातून वेगवेगळे खूप सुंदर असे लेख आलेले होते. खूप छान माहिती होती. अशा पद्धतीने शिवायने 100 दिवस 100 लेख या ठिकाणी पूर्ण पार पाडलेले आहेत. त्यानंतर शिवाय आणि ओमची होती एक्झाम. थोडा आधीचा व्हिडिओ आहे हा. तर त्यांना अशी क्वेश्चन पेपर मी माझ्या मनाने सेट करून दिली होती. मग त्यांनी ते व्यवस्थित सॉल्व केले. त्यांच्याच नोटबुकमध्ये क्वेश्चन आन्सर असे करून दिले होते. मग त्यांनी ते बरोबर सॉल्व केले. तर शिवायला देखील असे क्वेश्चन लिहून दिले होते आणि त्याने त्याच्या त्याच्या मनाने आन्सर लिहिले व्यवस्थित. पण ओम काय लिहितोय ते सारखं बघत होता तो की ओम काय करतोय, ओम काय करतोय. मुलांचं कसं असतं की ओम ओम काय करतोय, आणि ॲक्च्युली ओम आहे फर्स्टला, शिवाय आहे सेकंडला, पण तरी ठीक आहे, चालूच असतं. ओमला देखील असं प्रॅक्टिस घेतली होती त्याची पण, आणि त्याने पण खूप सुंदर क्वेश्चन सगळे केलेले होते. ट्री काढली होती, draw the picture for given word, शब्दाने आपण पूर्ण व्यवस्थित पिक्चर द्यायचे, वरती त्यांनी केलेलं होतं सगळं. ड्रॉ the picture, picture केले होतं आणि वरती आपल्याला अक्षर लिहायचे होते त्यांचे, इंग्लिशमधून वर्ड लिहायचे होते सगळे. अशा पद्धतीने ओमने देखील सगळं ओमला मी क्वेश्चन सेट करून दिले होते. तो म्हणतो मम्मा मी केलं होतं. ठीक आहे केलं होतं, पण आपलं पण काम आहे की अजून सुंदर असं असं कर म्हणायचं. तर असे बरेचसे क्वेश्चन मी जे मला वाटत होते ते मी पूर्ण व्यवस्थित दिलेले होते या ठिकाणी. व्यवस्थित त्याने आन्सर लिहिले. Vegetables name, days of the week होते किंवा काही शब्द होते जे त्यांना तयार करायला लावले होते. अशा पद्धतीने छान असे त्यांनी केलेले होते. सर्व चेक करून घेतले.
आपणच असं मुलांना काहीतरी त्यांचे क्वेश्चन आन्सर असे दिले लिहायला, मग आपल्याला पण त्यांची प्रगती कळते की कितपर्यंत तो लिहू शकतो किंवा काही येत नसेल तर आपल्याला कळतं की त्याला किती येतं आहे असं. तर ओमला देखील दिले होते, त्याने देखील त्याचे त्याचे व्यवस्थित क्वेश्चन आन्सर सॉल्व केले. त्यांचा संपूर्ण अभ्यास एक दोन वेळा घेतलेला होता, त्यामुळे त्यांना आधीच सांगितलेलं की मी आत्ता तुम्हाला जे दिलेले आहे क्वेश्चन, त्या क्वेश्चनमध्ये मी तुमची काहीच हेल्प करणार नाही असं. मग त्यांनी व्यवस्थित त्यांचे त्यांचे केले ते. फर्स्टचे मुलं लहान असतात, त्यामुळे त्यांना क्वेश्चन म्हणावे इतका वाचता येत नसतो, त्याच्यामुळे त्याला क्वेश्चन वाचून सांगत होते, जेणेकरून तो आन्सर व्यवस्थित लिहेल.
नंतर लागला ओमचा रिझल्ट. त्यांच्या टीचर्सने पेपर बघण्यासाठी बोलवले होते, सो मी गेले होते. तर इंग्लिशमध्ये ओमला 20 आउट ऑफ 20, मराठीत 19 मिळाले 20पैकी. अशा पद्धतीने पेपर त्यांचे 20 20पैकीच पेपर असतात. अशा पद्धतीने मराठीत एक मार्क्स कमी मिळाला. ठीक आहे, it's okay. त्याला दाखवलं कुठं मिस्टेक झालेली. मॅथ्समध्ये देखील 20पैकी 20च मिळालेले. अशा पद्धतीने त्यांचे पेपर होते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.